नमस्कार. भारतीय हवामान खात्याच्या अनुमानानुसार यंदा मोसमी पावसाचे म्हणजेच मान्सूनचे 31 मे या दिवशी केरळमध्ये आगमन होत आहे. या अंदाज 4 दिवस पुढे किंवा मागे होऊ शकतो, असेही खात्याने स्पष्ट केले आहे. यंदा 106% पाऊस पडण्याचा हवामान खात्याने अंदाज दिला आहे. याचा अर्थ 28 मे ते 3 जून या कालावधीत कधीही मोसमी पावसाचे केरळमध्ये आगमन होऊ शकते. वर्ष 2024मध्ये 106% म्हणजेच 78 सेमी पाऊस पडू शकतो. या पावसाच्या 4 महिन्यात 86.6 सेमी पाऊस पडण्याची शक्यता आहे. अंदमान समुद्र आणि बंगालच्या उपसागर येथील बेटांवर यंदा नेहमीपेक्षा 2 दिवस अगोदर म्हणजेच 19 मे या दिवशी पावसाचे आगमन होण्याची शक्यता आहे. अल्निनो आणि अनिना असे हवामानाचे 2 प्रकार आहेत. यंदा अल्निनोची परिस्थिती संपलेली असून 3 ते 5 आठवड्यात लानिनोची स्थिती निर्माण होऊ शकते. अल्निनोमध्ये समुद्राचे तापमान 3 ते 4 अंश सेल्सिअसने वाढते. त्याचा प्रभाव 10 वर्षातून दोन वेळेस जाणवतो. हा प्रकार जागतिक तापमानवाढीचा परिणाम आहे. या प्रकारामुळे अधिक पाऊस असलेल्या भागात अल्प पाऊस तर अल्प पाऊस असलेल्या भागात अधिक पाऊस पडतो. दुसरीकडे लानिनोमध्ये समुद्राचे पाणी झपाट्याने थंड होते, त्याचा जगभरात परिणाम होतो. आकाश ढगाळ होते व जोरदार पाऊस पडतो. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.